मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. स्वराज्याच्या इतिहासातील असामान्य शौर्य आणि अटळ निष्ठेची गाथा म्हणजे हिरोजी फर्जंद. स्वराज्य मंदिराचे आधारस्तंभ समजले जाणारे मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद यांच्या कथा म्हणजे शिवरायांच्या स्वराज्य निर्मितीची अमूल्य वारसाच. स्वराज्य मंदिराचे खांब व्हिडिओ सिरीज पार्ट पाच मध्ये आपण जाणून घेणार आहोत की हिरोजी फर्जंद या शिवरायांच्या विश्वासू सेवकाबद्दल, हिरोजींचा कर्तृत्वशाली इतिहास व त्यांची स्वराज्यातील भूमिका आपल्याला स्वराज्याच्या मोठेपणाची एक झलक नक्कीच देणार आहे. शिवरायांची आग्र्याहून सुटका, फर्जंद शब्दाचा अर्थ जिजाऊ आणि शिवबांनी त्यांची केलेली परीक्षा आणि स्वराज्याचे प्रमुख ध्येय यांचा अद्भुत परिचय या व्हिडिओमधून आपल्याला मिळेलच. शिवाय त्यांच्या शंभू राजांशी असलेल्या संबंधांवरील ताण आणि त्यांच्या कर्तृत्वाची कहाणी यांचा सुद्धा उहापोह करणार आहोत. हिरोजी फर्जंद या निष्ठावंत सेवकाच्या कथा ऐकत असताना आपल्याला जाणवेल की स्वराज्याचे हे स्तंभ म्हणजे केवळ योद्धेच नव्हे तर त्या काळातील श्रेष्ठ राजकारण व नेतृत्व कौशल्याचे प्रतीक आहेत. चला तर मग या ऐतिहासिक यात्रेला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हिरोजी फर्जंद कोण होते आणि त्यांची स्वराज्यातील भूमिका नेमकी काय होती, फर्जंद शब्दाचा नेमका अर्थ काय आहे आणि त्याची स्वराज्यातील महत्त्वपूर्णता कशी आहे, शिवरायांची आग्र्याहून सुटका करण्यामध्ये हिरोजी फर्जंद यांची कशी भूमिका होती आणि मदारी मेहतर यांच्या स्वराज्य सेवेमध्ये कोणते निष्ठावंत योगदान होते, हिरोजी फर्जंद यांनी शिवरायांच्या खाजगी सेवेत कशी नेमणूक झाली आणि त्यामागील कारणे काय होती, हिरोजी व भावजे यांची थट्टा मस्करी कशी आणि कशामुळे घडली, हिरोजीस देहदंडाची शिक्षा का दिली गेली आणि ती रद्द कशी झाली, शंभूराजांच्या काळात हिरोजी फर्जंद यांनी कोणती स्वराज्य विरोधी भूमिका घेतली होती आणि या भूमिकेमागील कारणे नेमकी काय होती, शंभूराजांनी हिरोजी फर्जंद यांना कोणत्या कारणांमुळे शिक्षा दिली, जिजाऊ आणि शिवबांनी हिरोजी फर्जंद यांची कसोटी कशी घेतली आणि ते स्वराज्यातील पारखलेला हिरा का मानले जात होते. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या मुद्द्यांना. मदारी मेहतर हा सुमारे पंधरा वर्षाचा मुलगा आग्रा भेटीत महाराजांच्या सेवेत होता. महाराज व शंभूराजे आग्रा अटकेतून बाहेर पडणार होते. त्याचवेळी मदारीस व हिरोजी फर्जंद यांना जबाबदारी दिली होती. हिरोजी फर्जंदांनी महाराजांचे रूप घेतले तर मदारी मेहतर नेहमीप्रमाणे पायाजवळ बसून सेवा करत होता.
एक दोन दिवसानंतर मदारी व हिरोजी ही औषधं आणण्याच्या बहाण्याने बाहेर पडले. शेवटी महाराज शंभूराजे, हिरोजी फर्जंद, मदारी मेहतर सर्वच निसटून गेल्याचे चौकीदारांच्या लक्षात आले. धावपळ करून मदारी व हिरोजी पकडले गेले. काही दिवस त्यांच्या हाल अपेष्टा केल्या व नंतर त्यांना सोडून दिले. दोघेही पुढे स्वराज्यात परतले. मदारी व हिरोजी दोघेही मूळचे महाराजांच्या खासगी सेवेतील माणसे होती. ते तेथे रुजू झाले. पुढे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला. मदारीला सिंहासन सफाईचे काम देण्यात आले. शेवटपर्यंत मदारीने महाराजांची सेवा केली. आग्रासमयी स्वतःचा जीव धोक्यात सुद्धा घातला होता. आता पाहूया हिरोजी फर्जंद. हिरोजी फर्जंद हे शहाजी महाराजांचे दासीपुत्र होते असे मानले जाते. हिरोजी फर्जंद हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सरदार होते. शिवरायांच्या आग्राहून सुटका झाली तेव्हा हिरोजी फर्जंद महाराजांच्या जागी झोपले होते हे आपण पाहिले. नंतरच्या काळात शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अण्णाजी दत्तू यांच्या सांगण्यावरून संभाजी राजांच्या विरुद्ध कट कारस्थाने केल्याचा इतिहासात उल्लेख आहे. यावरून संभाजी महाराजांनी त्यांना शिक्षा केली होती. फर्जदचा मूळ खरा अर्थ फर्जदचा सरळ सोपा अर्थ आहे, जो फर्ज अदा करतो तो निभावतो असा. आजही फर्ज या शब्दाचा अर्थ कर्तव्य किंवा बंधन असा होतो. शिवकाळात पारसी भाषा प्रचारात होती आणि पारसीमधूनच हा शब्द आला. ज्यांनी फर्ज निभावले असे आहेत ते सर्व फर्जद. हिरोजींनी आग्रहून सुटका होताना निभावलेला फर्ज असो की कोंढाजींनी मुठभर मावळे घेऊन पन्हाळा घेतला तो फर्ज असो, थोडक्यात काय तर ज्यांनी निष्ठेने कर्तव्य पार केल्याचे म्हणजेच फर्ज केल्याचे नाव हे पडनाव किंवा पदनाम मिळाले ते सर्वच फर्जद म्हटल्या गेले. तर हिरोजी फर्जंद यांना सर्वच भोसले कुळात सहज प्रवेश होता. हिरोजी व महाराज समवयस्क होते, परंतु दिसायला सुद्धा बरेचसे सारखेच होते. हिरोजींचा स्वभाव बराचसा मिश्किल व खेळकर असा होता असे सांगतात. एकदा ते महाराजांच्या कुटुंबियात राजगडावर असताना त्यांनी भाऊजाईंची म्हणजेच महाराणींची बरीचशी थट्टा मस्करी केली. पुढे त्यांची ही सवय झाली. म्हणून एकदा महाराण्यांनी महाराजांकडे तक्रार केली. महाराजांनी हिरोजींना बोलावून रागावले. महाराण्यांची थट्टा मस्करी केल्याबद्दल तुम्हाला शिक्षा का करू नये? महाराजांनी खडसावले. हिरोजी उत्तरले, महाराज मला माहिती आहे की याची शिक्षा देहदंड आहे. कृपया याच दिवाणखान्यात माझी मान कापून शिक्षा द्यावी, मी तयार आहे. असे म्हणून हिरोजींनी मान खाली वाकवली व शिपायांच्या हाती जवळची तलवार दिली. महाराज म्हणाले, ही शिक्षा मी अंमलात आणणार. महाराण्यांही जवळून ह्या प्रसंग पाहतच होत्या. सईराणी समोर आल्या. महाराजांना विनवणी करत म्हणाल्या, एवढी मोठी शिक्षा भाऊजींना देऊ नये. तसे झाल्यास यापुढे कोणीही दीर भाऊजाई जवळ फिरकणार सुद्धा नाही. हे जवळचे थट्टा मस्करीचे नाते आहे. महाराज म्हणाले, हिरोजींना शिक्षा होणारच. हिरोजी मान खाली वाकूनच होते. ते म्हणाले, महाराज, मान कापण्यापूर्वी एकदा माझ्या भावजयांशी मला बोलू द्यावे व मान कापावी. महाराजांनी तळपती तलवार हिरोजींच्या मानेवर ठेवली. हिरोजी जराही डगमगले नाहीत. महाराजांनी थोड्या वेळाने तलवार बाजूला काढली. हिरोजीस उभे करून छातीशी धरले आणि म्हणाले, हिरोजी, तुम्हाला यापेक्षा जबर शिक्षा होणार आहे. आम्ही तुमची नेमणूक आजपासून नेहमीसाठी आमच्या खाजगीत करणार आहोत. यापुढे तुम्हाला जन्मभर भावजयांशी थट्टा मस्करी करता येईल. ही अजब शिक्षा ऐकून महाराण्या, मंत्री, न्यायाधीश सर्वच जण नाराज झाले. खुश होत्या त्या जिजाऊ. जिजाऊंनीच सर्वांची शंका दूर केली. हिरोजी मानेवर तलवार ठेवली, डगमगले नाही. जी माणसे मरणाला भीत नाहीत ती स्वराज्याचे खंदे आधार असतात. हेच हिरोजी सन सोळाशे सहासष्ट मध्ये आग्रा येथील नजरकैदेतून महाराज व शंभूराजे निसटल्यावर पलंगावर महाराजांचे सोंग घेऊन झोपलेले होते. यावरून जिजाऊ व शिवबांची माणसे पारखण्याची कसोटी आपल्या लक्षात येते. पुढे महाराजांच्या निर्वाणाच्या नंतर हिरोजी फर्जंद अष्टप्रधान मंडळातील अण्णाजी पंतांच्या कारस्थानास बळी पडले. त्यांची त्यांनी शंभूराजे यांनी विरोधी भूमिका घेतली. आपल्या नात्याचा गैरवापर करून शंभूराजेंवर दबावसुद्धा आणण्याचा हिरोजींनी प्रयत्न केला. त्यांचे कटकारस्थानात बरेचसे पुढारपण सुद्धा होते. संधी देऊनही त्यांनी सुधारणा केली नाही. शेवटी छत्रपती संभाजी महाराजांनी इतर गुन्हेगार मंत्र्यांसोबत हिरोजींना सुद्धा देहदंडाची शिक्षा देऊन अंमलात आणली. मित्रांनो, आज आपण पाहिले की हिरोजी फर्जंद या महान योद्ध्याची शौर्यगाथा जिजाऊंच्या आणि शिवरायांच्या नजरेतून पारखलेला आणि स्वराज्याच्या प्रत्येक कणात आपले योगदान देणारा हिरा, मदारी मेहतरांसारख्या निष्ठावंत सेवकांच्या सेवांचे महत्त्व आणि हिरोजी फर्जंद यांच्या विलक्षण कर्तृत्वाची कहाणी आपल्याला हे दाखवते की स्वराज्याची ताकद फक्त तलवारीतच नाही तर त्यामागील समर्पित व्यक्तींमध्ये आहे. तर हिरोजी फर्जंद यांची संघर्षमय कहाणी, त्यांच्या सेवेतला निष्ठावान आणि अटल सहभाग, तसेच त्यांच्या जीवनातील थट्टा मस्करी आणि कठोर निर्णय आपल्याला हे सांगतात की स्वराज्याच्या स्थापनेतील प्रत्येक व्यक्तीचा व्रत आणि त्याग कसा अनमोल होता. महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या सेवा करताना हिरोजींच्या निष्ठेची परीक्षा जिजाऊंनी घेतली आणि त्यांनी सिद्ध केले की ते खरेच स्वराज्यातील पारखलेले हिरा आहेत. ही कहाणी केवळ इतिहासाची गाथा नाही तर प्रत्येकाला निष्ठेचे, साहसाचे आणि स्वराज्यप्रेमाचे पाठ शिकवणारी एक प्रेरणा आहे. या अनमोल योद्ध्यांना अभिवादन करीत त्यांच्या स्मृतींना वंदन करून आपला व्हिडिओ येथे संपूया. मित्रांनो, स्वराज्याचे खांब या सिरीजमधील आपण आधीचे भाग पाहिले नसतील तर ते सुद्धा पहा, म्हणजे एक प्रकारची लिंक आपली व्हिडिओ बघण्यात लागेल आणि या पुढील सुद्धा भाग जरूर पहा. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.